नमस्कार मित्रांनो, बघा आता शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे. बघा, शेतकऱ्यांची आता में महिने आणि जून महिन्याचे असे दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र जमा होण्यास सुरुवात होत आहे. तर बघा, आता शेतकऱ्यांसाठी आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आली आहे. बघा, शेतकऱ्यांना पैसे मिळण्यास आता काही उशीर तर लागणारच नाही. बघा, आता लवकरात लवकर त्यांचे पैसे टाकण्याची सुरुवात होत आहे. तर बघा, आता एका अधिवेशन झाल्यामुळे बघा मुख्यमंत्र्यांनी कालच्या बैठकीत काय मान्यता दिली आहे. तर बघा, त्यांनी बैठकीतनी काय सांगितले. तर बघा, शेतकऱ्यांना आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी माहिती दिली आहे. बघा, प्रत्येक शेतकऱ्यांना आता अर्थसंकल्पना मागे झाल्यामुळे बघा पैशापासून वंचित राहिले आहेत. तर बघा, आता त्यांना अर्थसंकल्पना काही लागणार नाही. आता त्यांना पैसे येण्यास काही उशीर तर लागणारच नाही. बघा, आता आपल्याला थोडेसे जास्त मोलत मिळाली आहे. तर बघा, आता तुम्हाला शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त तुम्हाला लवकरात लवकर टाकण्यात त्यांनी निर्णय घेतला आहे. तर बघा, आता तुम्हाला कोणत्या तारखेला पैसे मिळणार आहेत? तर बघा, आमच्या अर्थसंकल्पामुळे तुम्हाला कोणती पैसे तुम्हाला वाढ मिळणार आहे. तर बघा, आता तुम्हाला 2000 रुपयेऐवजी 3000 रुपये टाकण्याचं त्यांनी सांगितले होते. तर बघा, आता तुम्हाला लाभार्थ्यांना किती महिन्याची पेन्शन मिळणार आहे? तर बघा लाभार्थ्यांना, तुम्हाला जेवढे हप्ते तुमचे राहिले त्यानुसार तुम्हाला पैसे मिळणार आहेत. तर बघा, तुम्हाला आता में आणि जून महिन्याचे पैसे राहिले. तर बघा, तुम्हाला आता हे पैसे किती तारखेला मिळणार? बघा, त्यांनी एक सूत्राद्वारे सांगितले की त्यांनी बघा तुमचे पैसे आपण 15 तारखेच्या आत हे सगळ्यांना मिळून जातील असे त्यांनी कालच्या बैठकीत मान्यता दिली आहे. तर घोषणाही केली आहे. तर बघा, सगळ्या सरकारी आधी सरकारने मत घेतली आहे. तर बघा, तुम्हाला आता सर्वात आधी काम करायचं आहे. तर बघा लाभार्थ्यांना, तुम्हाला कोणतं काम करायचं आहे? तर आता बघा शेतकऱ्यांनो, तुम्हाला आता सर्वात प्रथम बघा, तुमच्या जर बँक खात्याला आधार कार्ड जर लिंक नसेल तर ते तुम्ही जर DBT काढली नसेल तर तुम्ही काढून घ्या. बघा, तुम्हाला आता तुम्ही जर DBT काढली नसेल तर तुम्हाला पैसे टाकण्यास सोपं होत जातं. तर बघा, आता तुम्हाला होतं कसं की बघा, बऱ्याच शेतकऱ्यांना DBT काढलं की त्यांना आता पैसे मिळण्याचा मेसेज येऊ शकत नाही. तर बघा, तुम्ही DBT लवकरात लवकर काढून घ्या. बघा बघा, DBT जर काढली नसेल तर तुम्हाला पैसे अडल्याचा अडचण येऊ शकते आणि जर उशीरही लागू शकते. तर बघा, तुम्हाला कामे काय करायची आहे? तर बघा, तुमचे आम्ही लवकरात लवकर पैसे टाकण्याची अशी कृपा करावी अशी त्यांनी सांगितले होते. तर बघा, तुम्हाला आता मुख्यमंत्र्यांनी काय सांगितले? बघा, आता जर तुम्हाला 12 जिल्ह्यातनी तुमची यादी जाहीर झाली. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता 10 बँकातनी पैसे जमा होण्यात आहे. बघा, हे सरकारी बँक आता आणि 12 जिल्ह्याची यादी जाहीर झाली. तर बघा, आता तुम्हाला लाभार्थ्यांनो, तुम्हाला 12 जिल्ह्याची यादी जाहीर करायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला आतापासूनच सबस्क्राईब करा बरं. कारण बघा, आता यादी लवकरात लवकर 2 ते 3 दिवसात जाहीर होणार आहे. तर बघा, तुम्ही लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण अशाच माहितीसाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.